ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ मनीषा भास्कर अभ्यंकर, महाराष्ट्र, मिरज 416410. अध्याय 18वा, मोक्ष संन्यास योग. वेदाला मूळ गीता. ओव्या आहेत 1426 ते 1433. 66व्या श्लोकानंतर गीतोपदेशाची समाप्ती झालेली आहे आणि नंतर ज्ञानदेवानी गीतेचे आगळेपण विस्ताराने स्पष्ट केले आहे.
एवं वेदाचे मूळ सूत्र सर्वाधिकारैक पवित्र श्रीकृष्णे गीताशास्त्र प्रकट केले.
याप्रमाणे वेदाचे सूत्ररूपाने असलेले मूळ व अधिकाराचे केवळ एकच एक पवित्र ठिकाण असे जे गीताशास्त्र ते श्रीकृष्णाने प्रकट केले.
येथे गीता मूळ वेदा ऐसे केवी पा आले बोधा, हे म्हणाल तरी प्रसिद्ध उपपत्ती सांगू.
येथे वेदाला मूळ गीता आहे हे कसे समजण्यात आले असे जर म्हणाल तर त्याचा कार्यकारण संबंध युक्तिपूर्वक सांगतो.
तरी जयाच्या निश्वासी जन्म झाले वेदराशी, तो सत्य प्रतिज्ञ पैजेसी बोलिला स्वमुखे.
तर ज्याच्या निश्वासात वेदराशी उत्पन्न झाले तो सत्यप्रतिज्ञ श्रीकृष्ण जे गीताशास्त्र प्रतिज्ञापूर्वक म्हणजे जाणून बुजून आपल्या मुखाने बोलला,
म्हणून वेदा मूलभूत गीता म्हणो हे होय उचित, आणि काही एकी येथ उपपत्ती असे.
म्हणून वेदाला मूलभूत गीता आहे हे म्हणणे योग्य आहे. या म्हणण्यास आणखीही एक युक्ती आहे.
जे न नशतू स्वरूपे जयाचा विस्तारू जेथ लपे, ते तयाचे म्हणिपे बीज जगी.
जे स्वरूपाने नाश न पावता ज्याचा विस्तार जेथे लीन होऊन राहतो ते बीज असे जगात म्हणतात.
तरी कांड त्रयात्मको शब्दराशी अशेखू, गीते माझी असे रुखू बीजी जैसा.
तर ज्याप्रमाणे वृक्ष बीजामध्ये सूक्ष्म रूपाने असतो त्याप्रमाणे कांडत्रयात्मक संपूर्ण वेद गीतेमध्ये सूक्ष्म रूपाने आहे.
म्हणून वेदांचे बीज श्री गीता होय हे मज, गमे आणि सहज दिसतही आहे.
म्हणून वेदाचे मूळ श्री गीता आहे असे मला वाटते आणि ते सहज देखील दिसत आहे.
जे वेदांचे तिन्ही भाग गीते उमटले असती चांग, भूषण रत्नी सर्वांग शोभले जैसे.
कारण की अलंकारातील रत्नांनी सर्व अंग शोभते त्याप्रमाणे वेदाची तिन्ही कांडे गीतेत चांगली उमटलेली आहेत.
गीतोपदेश संपल्यानंतर 67व्या श्लोकापासून गीतेचा उपसंहार सुरू झाला आहे. त्यात गीताध्ययनाचा अधिकारी, गीताध्ययनाचे फलित, श्रीकृष्णांचा अर्जुनाला प्रश्न, त्यावर अर्जुनाचे उत्तर, या उपदेशाचा संजयावर झालेला परिणाम व त्याने काढलेला निष्कर्ष असे विषय शेवटच्या 6 श्लोकात आलेले आहेत. ज्ञानदेवांनी येथूनच ज्ञानेश्वरीच्या उपसंहारालाही सुरुवात केलेली आहे. सुरुवातीला त्यांनी गीतेचे आगळे पण स्पष्ट केलं आहे. त्यात त्यांनी वेदाचे मूळ सुद्धा गीतेतच आहे असं दाखवलं आहे. ज्ञानदेव सांगतात की गीता ही सर्व वेदराशीचे मूळ सूत्र व सर्व अधिकारांचे एक पवित्र ठिकाण आहे. भगवान श्रीकृष्ण म्हणजे प्रत्यक्ष परमात्मा आणि परमात्म्याच्या निश्वसितातून वेद निर्माण झाले अशी आपली श्रद्धा आहे आणि गीता तर प्रत्यक्ष श्रीकृष्णांनी सांगितलेली आहे. ज्ञानदेवांनी पहिल्या अध्यायातही म्हटलं होतं की हा वेदार्थ सागरू जया निद्रिताचा घोरू तो स्वये सर्वेश्वरू प्रत्यक्ष अनुवादला. परमात्म्याच्या निश्वसितातूनच वेदांची निर्मिती झाली व श्रीकृष्ण हे मानव देहधारी परमात्मा आहेत. अवतार काळीही त्यांची योगस्थिती भंग होत नाही. वेदात अनेक गोष्टी गूढपणे सांगितल्या आहेत, पण गीतेत भगवंतांनी स्पष्ट शब्दात उपदेश केला आहे. श्री गुलाबराव महाराज गीतेला जाग्रत श्रुती असं म्हणतात. गीता महात्म्यात म्हटलं आहे की गीता सुगीता कर्तव्या की मन्ये शास्त्र विस्तरही या स्वयं पद्मनाभस्य मुखपद्मात विनिसृता. जी गीता स्वतः श्रीकृष्णांच्या मुख कमलातून प्रकट झालेली आहे ती गीता आत्मसात करावी. इतर शास्त्रांच्या विस्ताराचं काय काम? म्हणजे इतर शास्त्रे जे सांगतात ते गीतेने सूत्र रूपाने सांगितलेलेच आहे. गीता ही भगवंतांनी स्वमुखाने सांगितलेली असल्यामुळं ज्ञानदेव गीतेला वेदांचं मूळ मानतात. गीतेला वेदाचे बीज आपण का म्हणतो? त्यासाठी त्यांनी आणखी एक युक्तिवाद केला आहे. बीज कशाला म्हणायचं? ज्ञानदेव व्याख्या करतात की ज्याचा स्वरूपतः नाश होत नाही व विस्तार मात्र ज्यात लीन झालेला असतो त्याला बीज असं म्हणतात. बीजामध्ये वृक्ष सूक्ष्म रूपाने असतो. वेद हा ज्ञान, उपासना व कर्म अशा 3 कांडांनी युक्त आहे. कांडत्रयात्मक आहे व तो वेद गीतेमध्ये सूक्ष्म रूपाने बसत आहे. त्यामुळे गीता हे बीज ठरते. अलंकाराने शरीर शोभिवंत दिसावे त्याप्रमाणे वेदात असणाऱ्या 3 कांडांनी गीता शोभून दिसते. पुढे ज्ञानदेवांनी गीता कांडत्रयात्मक कशी आहे ते विस्तारानं सांगितलेलं आहे. तो भाग आपण उद्या पाहू.